मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये जान्हवीला खूप मोठी शिक्षा झाली आहे. तिला रितेश सरांनी जेलमध्ये टाकलेलं आहे. पण आता जान्हवीचं पुढे काय होणार, ती नॉमिनेशनपासून वाचणार का, असे अनेक प्रेक्षकांचे प्रश्न सोशल मीडियावरून समोर येत आहेत. त्याविषयीच मी बोलणार आहे. नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट करते की अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून बिग बॉसच्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, गेले दोन आठवडे जान्हवीने घरामध्ये हौदूस घातला होता. घरातील सदस्यांना ती कशा प्रकारेही शब्द वापरून बोलत होती, धक्काबुक्की करत होती. त्यानंतर वयाने मोठ्या असलेल्या वर्षाताई आणि पॅडीदादा यांनाही तिने त्यांच्या करिअरवर बोलल्यानंतर प्रेक्षकांचा आणि कलाकारांचा सोशल मीडियावर संताप पाहायला मिळाला. पण काल भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी तिची खरडपट्टी काढल्यानंतर तिला शिक्षा म्हणून जेलमध्ये टाकण्यात आलं आणि त्या शिक्षेचा कालावधी एक आठवड्याचा ठेवण्यात आला. तर मित्रांनो, आता प्रेक्षक सोशल मीडियावर असं बोलताना दिसत आहेत की पुढे जान्हवीचं काय होणार, ती जेलमध्ये आहे तर नॉमिनेशनपासून ती वाचणार का? तर मित्रांनो, जान्हवी नॉमिनेशनपासून वाचणार नाही, कारण ती बिग बॉसच्या घराचा एक भाग आहे आणि बिग बॉस आहेत ते तिला नॉमिनेशन टास्कमध्ये इन्व्हॉल्व करून घेतील आणि जर ती नॉमिनेशनमध्ये आली तर तुम्हा प्रेक्षकांना पूर्ण अधिकार आहे तिला वोटिंग करून घरामध्ये वाचवण्याचा किंवा घराबाहेर पाठवण्याचा. पण मित्रांनो, जर एक आठवड्यामध्ये तिने अजून काही चुका केल्या तर ती बिना नॉमिनेशनचीच घराबाहेर जाऊ शकते. मित्रांनो, जान्हवीवर अख्ख्या महाराष्ट्रातील प्रेक्षक आणि कलाकारांकडून संताप व्यक्त केला जातोय. तर मित्रांनो, आशा करूया की तिने शिक्षा भोगल्यानंतर चांगला गेम खेळावा, शब्द नीट वापरावे आणि कोणाचाही तिने घरामध्ये अपमान करू नये. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे जान्हवीबद्दल? तिला जी शिक्षा दिली गेली आहे ती योग्य आहे का, की अजून कोणती दुसरी शिक्षा द्यायला हवी होती? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.